नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील. शिवार संवाद या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक 2-3 महिन्यावरती आली असताना या पक्षातून दुसऱ्या पक्षात कोलांट उड्या मारणारे घराणेशाहीचे ठेकेदार पक्षांतर करीत आहेत. सत्तेसाठी सत्तेसारखी विषारी दारू दुसरी नाही. सत्ता संपत्ती येते आणि जाते. सत्ताभोगाची लालसा दीर्घकाळ कधीच टिकत नाही. आपण या भूतलावरचे पाहुणे आहोत. अर्थप्राप्तीसाठी जगण्यापेक्षा अर्थपूर्ण जगणं कधीही महत्त्वाचं. पण सत्तापिपासू राजकारण्यांना हे सांगणार कोण? चित्रपटातील नटनट्यांच्या वेषांतराप्रमाणे पक्षांतर करणारी ही मंडळी आणि त्यांची बहुरूपे लोकशाहीचे भविष्य आज अंधकारमय करीत आहेत. सत्ता सुंदरीसाठी तडफडणाऱ्या या लफंग्यांच्या पोटातील काळी कारस्थानं ओळखायला जनता कमी पडत आहे. त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते हे वेगळेच रसायन. पक्षांतर करा, पक्ष बदला, काहीही करा, निष्ठा नेत्याच्या पायाशी त्यांच्या गहाण पडलेल्याच दिसतात. क्रिकेटच्या मॅचपेक्षा चिअरलगरचा दंगा जास्त, तसं झालंय कार्यकर्त्यांचं. अरे पण चिअर गर्ल्सना त्यांच्या नाचण्याचे पैसे तरी मिळतात, तुम्हा अंधभक्तांचे काय? नेत्यांची सोयीनुरूप चाललेली पोपटपंची, स्वार्थाच्या बाजारातील त्यांच्या निष्ठा, सभासंमेलनातील भाषणं गुंड मवाल्यांची जातकुळी सांगणारीच असतात. मुखवटे धारण केलेले हे राजकारणी आणि त्यांच्या उष्ट्या खरकट्यावर ताव मारणारे अधिकारी मरीन ड्राईव्हवर राहून गरिबीला कुरवाळताना दिसतात. काही असो, राजकारणातील या पक्षीय डोंबार उड्यांनी उच्छाद मांडलाय. तीच ती घराणी, तेच ते उमेदवार या पक्षातून त्या पक्षात गेले तरी मान सन्मानाचे ढेकर त्यांच्या पाचवीलाच पुजलेले दिसतात. चळवळीच्या व्यासपीठावरून घसा फाटेपर्यंत आम्ही ओरडत राहिलो. वाडाविरुद्ध गावगाडा संघर्षात अनेकांच्या आहुती पडल्या, मात्र वाडा चिरेबंदीच राहिला. पक्षीय मठातल्या मंबाजींची सरशी प्रत्येक निवडणुकीत मात्र होत राहिले. गावगाडेच त्यांना सिंहासनावरती आरूढ करीत राहिले. काही बदल झाले, पण तो बदलही अस्वस्थता वाढवतोय. ज्यांना सायकल आणि कंदील घेण्याची ऐपत नव्हती ते आज स्वतःच्या चार्टर्डमधून फिरतायत. ज्यांना पायात चपला मिळाल्या नाहीत त्यांच्या चपला आज परदेशी विमानातून येत आहेत. ही किमया लोकप्रतिनिधींच्या फंडाने केली, त्यांच्या टक्केवारीनं केली. कायद्याचे रक्षक आज भक्षक बनलेत. रस्ते फंड लोकप्रतिनिधींच्या घशातून काढून घ्यायला हवा. अधिकाऱ्यांचा मस्तवालपणा ओळखायला हवा.
विकास कामांना गुणवत्ता नाही, गुणवत्ता दिली तर कमिशन कसे द्यायचे? चोरांचा बाजार आज तेजीत आहे. परिणामतः या देशातील 80% संपत्ती 10% लोकांच्या घरामध्ये सुरक्षित आहे. करदात्यांच्या पैशातून मतं विकत घेण्याचा धंदा मात्र जोमात चाललेला आहे. देशाची अर्थव्यवस्था म्हणे जागतिक पटलावरती 5व्या क्रमांकावर आली. मग शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची अर्थव्यवस्था का कोसळली हो? मातीवर स्वप्न पेरणारा सुखी का नाही? गत 20 वर्षात 3 ते 4 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या का झाल्या? कामगार सुरक्षा कायदा, लेबर ॲक्ट आला, शेतकरी सुरक्षा कायदा कधी होणार? नोकरदाराला पगार, महागाई भत्ते, घर भाडे, बाळंतपण खर्च सर्व काही मिळते. तशी पे स्केल ठरविण्याची पद्धत शेतीच्या बाबतीत का नाही? बाजारपेठ शेतकऱ्यांची की दलालांची? कृषी औद्योगिक समाज निर्मिती धोरणावर सगळेच पक्ष बोलतात, मग कृषीला औद्योगिक दर्जा कधी मिळणार? ग्राहकाला संरक्षण आहे, उत्पादकाला ते कधी मिळणार? 10 रुपयाला मेथीच्या 2 पेंड्या, 10 वर्षे झाली तोच दर आहे. गत 30 वर्षात नोकरदारांचे पगार 150 पटीनं वाढले, शेतमालाचा भाव मात्र 10% ते 20%च वाढला. हा दुजाभाव का? सहकारी संस्था, साखर कारखाने आजारी पडतात, त्यांचे विश्वस्त आणि चेअरमन मात्र कधीच आजारी पडलेले दिसत नाहीत. 40 ते 45 रुपये किलो तंबाखूचा भाव, त्यापासून बनवणारे सिगारेट, तंबाखू पत्तीचा भाव मात्र 4000 रुपयापासून 40,000 रुपयेपर्यंत जातो. कापसाचा भाव 50 ते 60 रुपये किलो, त्यापासून तयार होणारे कापड मात्र मुंह मांगे दाम से खरेदी करायचे. सर्वच शेतीमालाचे हे व्यस्त गणित आहे. देशाची कांदा गरज 156 लाख टनाची, त्यातील 40% कांदा महाराष्ट्रात पिकतो. महाराष्ट्रात सर्वाधिक आंदोलनं याच कांदा पिकाची झाली. तो कांदा शेतकऱ्याला सतत रडवतोय. या सर्व दुःखाचे मूळ जीवनावश्यक वस्तू नियंत्रण कायद्यामध्ये लपलेले आहे. खायला लागणाऱ्या वस्तूंच्या किमती जरूर मर्यादित ठेवा, मात्र उद्योगाला शेतमाल देताना सरकारची मध्यस्थी कशासाठी? शेतीला पर्याय कृषी औद्योगिक प्रक्रिया हाच आहे. प्रगत राष्ट्रात प्रक्रिया उद्योगाचं प्रमाण हे 70 ते 80% आहे. भारतात मात्र 18 ते 20%च्या पुढं जायला तयार नाही. दुष्काळ, पूर, आपत्ती, रोगराई हे नित्याचंच दुष्टचक्र. या संदर्भात कायदा झाला का हो? अभ्यास दौरे होतात, नुकसान भरपाई जाहीर होते, गावगाडे चालवणारे मात्र त्याच्यामध्ये हात धुवून घेतात. त्यापेक्षा मला सांगा, उपाय म्हणून जर ड्रोन सिस्टीमवरती नुकसानीचे पंचनामे झाले तर बरं होईल की नाही? पण हे होत नाही. हेक्टरी 5-10 हजारावर बोळवण करायची, लॉस शेतकऱ्याचा लाखामध्ये आणि मदत मात्र रुपयामध्ये, असा हा सगळा भोंगळ कारभार. अमेरिकेसारख्या प्रगत देशात खास करून शेतकऱ्यासाठी कायदे आहेत.
MLPP, NLPP, market loss preventing project, तेथे गारपीट झाली, वादळ आलं, रोगराई आली, सरकार शेतकऱ्याला संरक्षण देतं, मार्केट लॉसची हमी घेतं. आफ्रिकेतला मालावीसारखा अप्रगत देश, तिथंसुद्धा डेप्ट डाईज विथ डेथसारखे, म्हणजे शेतकऱ्याच्या मृत्यूबरोबर त्याचं कर्ज संपणारे त्यांनी कायदे केलेले आहेत. भारतात मात्र हे नाही. शेतकऱ्याच्या मृत्यूबरोबर भारतातल्या शेतकऱ्याचं कर्ज कधीही संपत नाही. उलट पक्षी आजोबाचं कर्ज नातू फेडतो आणि नाही फिटलं तर त्या नातवाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. लोकसंख्येच्या विस्फोटावर सगळेच बोलतात. 142.25 कोटी भारताची आजची लोकसंख्या, 79,226 बालकं रोज भारतामध्ये जन्माला येतात. 28,945 प्रतिदिन मृत्यू प्रमाण, म्हणजे 50,281 रोज लोकसंख्येची भर पडत असताना पाहायला मिळते. हा विस्फोट डोळ्यासमोर ठेवून नियोजनाचा आराखडा होत नाही. महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेत 1 कोटी वृद्ध आहेत. महाराष्ट्रात वृद्धाश्रमांची संख्या नगण्य, म्हणजे 5-25च्या पुढं नाही. गाव तिथं वृद्धाश्रम ही उद्याच्या काळातली गरज आहे. वर्तमान वास्तवाला भिडण्याचं सामर्थ्य एकाही पक्षाकडं आज नाही. विविधांगी विचारधारेचे झेंडे, सामंजस्य समभावाची पेरणी करण्यापेक्षा व्यक्तिनिष्ठेला कुर्णीसात आम्ही करत आहोत. हे प्रगतीचं नव्हे, अधोगतीचं लक्षण मला वाटतंय. पक्षापेक्षा देशाचा झेंडा प्रत्येकाने खांद्यावरती घेऊन राष्ट्रहितवर्धक बीजाची पेरणी जर झाली तरच या देशामध्ये प्रगतीचं पीक मोठं होईल. अन्यथा आज आणि उद्या आणि परवा हे साधारणतः वर्तमान भूत भविष्यामध्ये सातत्यानं तुमची अधोगतीच होत राहील. हा देश आमचा आहे, हा देश शेतकऱ्यांच्या खांद्यावरती उभा आहे. या देशातला गोरगरीब कष्टकरी शेतमजूर सुखानं नांदायला पाहिजे. ही भावना वाढीस कधी लागणार? ती जेव्हा लागेल ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं भारत हा महासत्ता झाला असं मी म्हणेन. धन्यवाद. शिवार संवाद या यूट्यूब चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.